बातमी आहे मुंबईतून. पहिल्याच पावसामध्ये मुंबई मध्ये खड्डे मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. मुंबई खड्डेमय झालेली आहे. या खड्ड्यांमुळं मुंबईकर मात्र त्रस्त आहेत. पहिल्याच पावसामध्ये मुंबईमध्ये मोठमोठे खड्डे रस्त्यावर पडलेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. मोठमोठे खड्डे हे पहिल्याच पावसात पडलेले आहेत. अजून पाऊस येणं बाकी आहे, जून जुलै बाकी आहे आणि हे मोठे खड्डे पडले, त्यामुळं मुंबईकर त्रस्त झालेत.
राज्य सरकारने मुंबईकरांना एक आश्वासन दिलं होतं, ते म्हणजेच की पावसाळा सुरू होण्या अगोदर मुंबई खड्डेमुक्त होताना आपल्याला पाहायला मिळणार होते. खरं तर आपण पाहू शकतो सध्या आपण आहोत सायन येथील प्रतीक्षा नगरमध्ये. याच प्रतीक्षा नगरमध्ये पाहू शकतो जी रोडची दुरावस्था झालेली पाहायला मिळते, मग ते म्हणजेच की याच रस्त्यावर जे खड्डे, भले मोठे खड्डे झालेले आपल्याला पाहायला मिळतात. याच खड्ड्यांना आता कुठेतरी जे वाहन चालक आहेत ते त्रस्त झालेले पाहायला मिळतात. आपल्यासोबत बोलण्यासाठी वाहन चालक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय सांगाल आपण या परिसरामध्ये जे खड्डे झालेले आहेत आणि कशा प्रकारे आपण वाहन चालवता?
खड्डे बघून बघून चालवायला लागतंय गाडी. पाऊस आला, पाणी भरतंय, तुंबतंय ते खड्ड्यामध्ये, खड्डा दिसत पण नाही. त्यामुळे जरा घाबरून घाबरून चालवायला लागतं. आता पाऊस नाही म्हणून खड्डा दिसतोय, तर लवकरात लवकर ते.
नेमके मुंबईमध्ये खड्डे मुक्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
सध्या तर एवढं नाही दिसत. आता काम चालू आहे, काम बंद झाल्यानंतर परत काम चालू.
प्रतीक्षा नगरमध्ये बरेच वर्ष या ठिकाणी रोडची दुरवस्था झालेलीच आहे. म्हणजे यापूर्वी म्हणजे पंचवीस वर्षापासून ही परिस्थिती आहे, परंतु आता थोडेसे रस्ते म्हणजे कॉन्क्रीटचे बनतात आहेत, परंतु काही ठिकाणी हे कॉन्क्रीटचे रस्ते नाही झाले. ज्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून हे ड्रेनेज लाईनचं काम सुरू होतं, पण ते कॉन्ट्रॅक्टर्स आले ते पळून जातात, अर्धवट काम करतात आणि हे ही जबाबदारी, हे खड्ड्याची जबाबदारी कॉन्ट्रॅक्टरची आहे. आणि हे हा एवढा मोठा भला मोठा जो खड्डा पडला आहे, हे पंधरा दिवसापूर्वी कॉन्ट्रॅक्टरनी काम केलं होतं या ठिकाणी, परंतु हे त्याची जबाबदारी की हा खड्डा त्यांनी बुजून डांबर वगैरे टाकायला पाहिजे. पुढे पण असेच दोन चार खड्डे आहेत, पण हे जबाबदार, ह्याला जबाबदार मी सरकारला धरू शकत नाही किंवा बीएमसीला पण धरू शकत नाही. त्यांनी दिलेला जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टरची या ठिकाणी ही चुकी आहे आणि हे कॉन्ट्रॅक्टरनी ताबडतोब हे करायला पाहिजे या ठिकाणी.
अनिल सावरे, Jai Maharashtra News, मुंबई.